न करणार आहे. पहिल्या प्रथम त्यांची माफी माग. हम्म. अन दुसरी गोष्ट म्हणजे मी नवनाथांचा चाळीसावा अध्याय रोज वाचते. म्हणजे काही असलं तरी माझं पारायण पण झालेलं आहे. ते कुठे कुठे ते माहिती होतं, पण ही यात्रा होईल असं कधीही वाटलं नव्हतं. जेव्हा ह्यां- संतोष भाऊंचं मी फेसबुकवर माहिती बघितली तेव्हा म्हटलं नाही, आपण ही नवनाथ यात्रा करावी. दुसरी गोष्ट अशी की मी आणि माझी मुलगी आम्ही पिठापूरला जायचं योजलं होतं. परत मनात आलं नको, पर आपण एकदा फोन करून बघावा की आहे का जागा म्हणून. मग जागा नव्हती तरी त्यांनी आम्हाला जागा ऍडजस्ट करून दिली, ह्याबद्दल त्यांचे आभार मानते. आणि ही यात्रा पहिल्या दिवशी जसं ह्या म्हणाल्या की आम्हाला पण वाटलं होतं की कोण कसं असेल, आपण ऍडजस्ट होऊ की नाही. पण आता असं वाटतंय की आज बरं नाही मला, पण सगळ्याजणी चौकशी करतायत काय हवंय काय नको. आणि संतोष भाऊ सुद्धा खूप छान अशी यात्रा, म्हणजे आम्ही भरपूर के केल्या ट्रिपा, पण असं नियोजन आणि अशी आत्मीयता अशी कधी मिळाली नाही. आणि रुपेश त्याचं पण अभि हे म्हणजे तो पण एखाद्या भावासारखा आपल्या, कधी चिडचिड नाही, चला बॅगा ठेवा हे करा, त्यामुळे त्याचं पण कौतुक आणि तुमचं पण कौतुक. आणि तुमची अशीच अशी प्रगती हो आणि आम्हाला केदारनाथची यात्रा लवकर घडो. मी माझे चार शब्द बोलवते.